नर्मदा मैयाच्या सर्व भाविक भक्तांना सप्रेम नमस्कार. आज आपण बघणार आहोत जयंती माता जंगल, ज्या जंगलामधून स्वामी परमेश्वर यतीजी महाराज आपली परिक्रमा करत आहेत. घनदाट झाडी असलेलं हे जंगल, अत्यंत शुद्ध हवा असलेलं हे जंगल. अगदी पूर्वीच्या काळी आपण पुराणामध्ये, ग्रंथामध्ये ज्या कथा ऐकायचो त्याच्यामध्ये आपल्याला ऐकायला भेटायचं की तपश्चर्या करत काही ऋषीमुनी, काही साधू, काही साधक त्या जंगलातून जात असायचे. पण आजच्या काळामध्ये देखील अशा पद्धतीचं एक जंगल आपल्याला बघायला भेटतं आहे. ते आज जे आपण बघतो आहोत जंगल, त्याचं नाव जयंती माता जंगल आहे. कुठल्याही प्रकारचं वाहन नाही आहे, आवाज नाही, कुठल्याही प्रकारचं प्रदूषण नाही आणि एकमेव निवांत चालत राहणे अशा पद्धतीचं काम ह्या परिक्रमेमध्ये केलं जातं. चालल्याने काय होतं तर तीन प्रकारचं तप असतं. एक कायिक, वाचिक आणि मानसिक. कायिक म्हणजे शरीराने केलेलं तप, वाचिक म्हणजे वाणीने केलेलं तप आणि मानसिक म्हणजे मनाने केलेलं तप. तर परिक्रमा करताना ह्या तिन्ही प्रकारचं तप माणसाच्या जीवनात घडत असतं. आता भक्ती करणं म्हणजे काय, तर भक्तीचे अनेक प्रकार आहेत. नवविधा भक्ती सांगितलेली आहे. तर ह्या तिन्ही तपाचं सहज घडण्याचं साधन जर काय असेल तर ते म्हणजे परिक्रमा हे साधन आहे. कायिक शरीराने घडणारं तप, चालल्यामुळं शरीराचं तप होतं. मानसिक आणि त्या परिसरात त्या ठिकाणावर चालल्यामुळं मन प्रसन्न होतं. त्या ठिकाणच्या लहरी ह्या मनाला सुखावह करतात आणि सात्विक अष्टसात्विक भाव मनामध्ये निर्माण होतो. देवाची भक्ती त्या साधकाकडून घडत असते. आणि वाचिक, आता शेवटी तुम्ही स्वामीजीचा एक आवाज ऐकणारच आहात. त्यांनी जसं नर्मदा मातेला जे वारंवार जे गर्जना करतात तर किती सुंदर अशी गर्जना ते मोठ्या मोठ्याने करत असतात. तर म्हणजे वाचिक, याच्यामुळे वाणीचं एक तप होत असतं. अशी ही शिवपुत्री मा नर्मदा या तिन्ही तप घडण्याचं एकमेव साधन या नर्मदा परिक्रमामध्ये होत असतं. पण आता संसारामध्ये सुद्धा आपण बघतो की कष्टाशिवाय काही मिळत नाही. साधं जेवण जरी पदरात पाडून घ्यायचं असेल तर आपण म्हणतो, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. तसंच या ठिकाणी जेवढं आपण आनंद घेतोस, आपल्याला आनंद दिसतो, पण त्याच्या पाठीमागं परिश्रम देखील आहेत. आपली सहा सहा महिन्यानं फाटणारी चप्पल त्यांची पंधरा दिवसात, एका महिन्यात त्या चपलेची पूर्ण झीज होते आणि ती फाटून जाते. एवढा प्रवास करावा लागतो. कधी जेवण असतं, कधी नसतं, कधी भातच मिळतो. त्या भातालाही कुठलंही फोडणी नसते, हळद आणि मिठामध्ये असलेला तो भात असतो. कारण की बहुतांश भागामध्ये अशा जंगलामध्ये तर आता काय होतं की त्यांना कुठे जर आश्रम असेल त्याच्याशिवाय कुठेही त्यांना थांबता येत नाही. घनदाट जंगल असतं. आता आपण बघू शकता की इथे रस्तासुद्धा चांगला दिसत नाही आहे, रस्तासुद्धा खराब आहे, मातीचा रस्ता आहे. आणि असं या ठिकाणी रस्ता आता याचा डांबरचा रस्ता लागलेला आहे. कुठे रस्ता असतो, कुठे रस्ता नसतो, कुठे जेवणाची व्यवस्था होते, कुठे नाही होते. पण हे तिन्ही प्रकारचं तप घडण्याकरता सर्व संसाराचा सुखाचा त्याग, आता स्वामीजी संन्यासी असल्यामुळे त्यांचा सुखाचा इतर सुखाचा सर्व त्याग करून त्यांनी ते मार्ग, तो कठीण परिश्रमेचा मार्ग त्यांनी स्वीकारलेला आहे. त्यांच्याबरोबरही इतर साधक आहेत दोघेजण, त्यांनीही याच्यामध्ये सहभाग नोंदवून या घनदाट जाडी निर्मळ असलेली पवित्र असलेली मा नर्मदा अशा या मार्गावरून जाण्याचं ठरवलेलं आहे. वेळोवेळा ते असे नर्मदे हर नर्मदे हर अशा गर्जना ते करत असतात आणि या गर्जना करत करत ते पुढे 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 चालत राहतात. वेगवेगळ्या प्रसंग त्यांना अनुभवायला भेटतो, पण या सगळ्या प्रसंगातून ते जात असतात. तर आपण बघूया, छानपैकी अशी परिक्रमा स्वामीची झालेली आहे. सर्वांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. रामकृष्ण.